मी आता आपणास कवी गोपीनाथ यांची बाळ जातो दूर देशा ही कविता ऐकवतो. बाळ जातो दूर देशा मन गेले वेडावून, आज सकाळपासून. चित्त लागेना कामाला वृत्ती होय वेड्यावाणी, डोळ्याचे ना खळे पाणी. आज दूध जिन्सा नव्या आणा ताजा भाजीपाला, माझ्या लाडक्या लेकाला. त्याच्या आवडीचे चार करू पदार्थ सुंदर, काही देऊ बरोबर. त्याचे बघा ठेविले का नीट सामान बांधून, काही राहील मागून. नको जाऊ आता बाळा कुणा बाहेर भेटाया, किती शिणविशी काया. वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी. पत्र धाडो वेळोवेळी जप आपुल्या जीवास, नाही मायेच माणूस. उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी, तिचे चित्त पिलापाशी. बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल, स्वप्नी तुलाच पाहिल. बाळ जातो दूर देशा देवा येऊ नऊ माळा, लावी पदर डोळ्याला. धन्यवाद.